जळगाव जामोद शहरामध्ये 20 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवराय जयंती महोत्सव पर्वानिमित्त व्याख्यानमालेचे आयोजन. जळगाव जामोद शहरामध्ये 20 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवराय जयंती महोत्सव पर्वानिमित्त व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वप्रथम शिवव्याख्यात्या नानजीन शेख व मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. तसेच बोलताना शिवव्याख्यात्या नानजीन शेख यांनी अफजल खानाचा कोथळा काढणारे छत्रपती शिवराय सर्वांना माहिती आहे, पण ती कोथळा काढणारे वाघनखे बनवणाऱ्या मुसलमान असलेल्या रुस्तमे जमाल यांना पण सर्वांना सांगितले पाहिजे, असा विचार त्यांनी मांडला. तसेच त्यांनी आपला राजा मुस्लिम द्वेषी नव्हता, त्यांनी तर सर्व 18 अगडपगड जातींना सोबत घेऊन महाराजांनी स्वराज्य निर्माण केले होते. महाराजांची कुशाग्र बुद्धिमत्ता, शेतकरी हित, स्त्री सन्मान, कुशल नियोजन, नीतिमान, लोककल्याण कार्यक्रम असा जाणता राजा छत्रपती शिवराय होते. त्यामुळे सत्य इतिहास वाचला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर प्रखंड लिखाण आहे, ते वाचून आत्मसात केले पाहिजे. जगातला आदर्श असणाऱ्या आपल्या राजाला संकुचित करू नका, असे त्यावेळी म्हणाल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भीमराव पाटील यांनी केले, तर राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी शिवव्याख्यात्या नानजीन शेख यांचा सत्कार समिती सदस्य संजय पारवे, गजानन वाघ, रघुनाथ कौलकर, सूर्योदय कार्यकर्ता मायाताई धांडे, रमेश ताडे, विनोद चिबडे, प्रसेनजित मिश्रा, शरद जाधव, अझहर देशमुख, फारुख भाई वानखडे सर, मंगेश कतोरे, मिलिंद वानखडे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाला शहरातील बहुसंख्य नागरिक तसेच सर्वपक्षीय पदाधिकारी, स्त्री पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.